तर आज आपण आहे ना संत सावता माळी यांची कथा शेअर करायची. चला. भगवंत धर्मांचा उदय झाला तेव्हा तत्कालीन समाजाला खऱ्या भक्ताचा मार्ग माहीत नव्हता. व्रत वैकल्याने उपवास, होम, यज्ञ अशा प्रकारचे कर्मकांडे केल्यानंतर परमेश्वर प्रसन्न होतो अशी तत्कालिक समाजाची समजून करून देण्यात आली होती, है ना. कर्मकांडाला आणि अंधश्रद्धेला ती तिलांजली देऊन संत ज्ञानेश्वर व नामदेव महाराजांनी सर्वसामान्य लोकांना धर्मांचे खरे स्वरूप पटवून दिले. या संतांनी अंधश्रद्धेवर व कर्मकांडावर कडाडून हल्ला केला. कर्मकांडाऐवजी नामांचे महत्त्व साऱ्या समाजाला पटवून दिले. नामस्मरण हा भक्तीचा सर्वात सोपा व बिनखर्चाचा मार्ग असलेला तत्कालीन समाजाला ज्यांनी पटवून दिले. बघा, मी नेहमी सांगते ना तुम्हाला, आपल्या बैठकीत पण सद्गुरूंचे हेच सांगतात की स्मरणाचा खूप मोठा भाग आहे. स्मरण स्मरण स्मरणच करायचं आहे आपल्याला एकाच भगवंताचं, है ना. आपल्या गुरूंचं जे पण आहे मंत्र, त्याचं काय करायचं आहे आपल्याला? स्मरण करायचं आहे. कोणत्याही देवाचं करा तुम्ही, पण स्मरणाचा खूप मोठा भाग आहे. हे वारंवार सांगतोय. सर्वात बिनखर्चाचा पूजापाठ म्हणजे काय हो? स्मरण करणे, है ना. कुठला तुम्हाला काय हे नाही करायचं आहे, ब्राह्मणाला बोलवायची, दोन चार हजार रुपये खर्च करून पूजा करायची नाही, काही नाही. देवाला प्रसन्न करायचे, मन शांत ठेवायचे, मनाला स्थिरता आणायची आहे, तर काय करायचं आहे? स्मरण करायचं.
सावता माळी यांच्या जन्मशके अकराशे बहात्तर मध्ये अरण्यभेंडी या गावी झाला है ना. त्यामुळे अरण्यभेंडी या गा गावालाही तीर्थक्षेत्राचे महत्त्व प्राप्त झाले. ज्या माळी वंशात त्यांचा जन्म झाला तो वंशा वंशही पावन झाला. बघा, सावता माळी यांनी लोकांना देवभक्तीचा भुकेला असतो. <laughs> आपल्या सद्गुरूंच्या पण ग्रंथामध्ये, श्री सद्गुरुचरित्रामध्ये हेच सांगितलेलं आहे. देव कशाचा भुकेलेला आहे हो? भक्तीचा, ना की फूल, हार, नारळ, नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टीचा तो भुकेजलेला नाही देव. देव हा भक्तीचा भुकेजला आहे. भक्ती कशी करायची हो? स्मरण करून करायचे आहे आपल्याला. आपला देहाची काय करायची? मांडणी करायची है ना. तो जात पात धर्मकुळी असा भेदभाव करीत नाही. हा, त्यांच्या ठिकाणी त्यांचे सर्व भक्त सारखेच असतात. जर देवानेच माणसामध्ये काही फरक नाही केला तर आपण कशाला म्हणायचं होतो त्या जातीचा हा ते, ह्या असल्या गोष्टी म्हणायच्याच नाही. कशाला म्हणायचे? नाही बोलायचं असं कधी. त्यांच्या ठिकाणी त्यांचे सर्व भक्त सारखेच असतात अशी शिकवण दिली. सावता माळी आपल्या अभंगात म्हणतात की, भली केली हीन याती, नाही वाढली महंती, जरी असता ब्राह्मण जन्म, श्री संत सावता माळी. तर बघा, अशा प्रकारे आपण संत सावता माळी यांची कथा इथे लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून आपण शेअर केलेली आहे, है की नाही? तर चला, इथंच आपण लाईव्ह स्ट्रीम आपल्या इथेच एंड करूया.